नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि लहान बालकांच्या हस्ते हवेत फुगे सोडून एक्स्पोचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. त्यानंतर प्रदर्शनाची पाहणी करण्यात आली. याप्रसंगी पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, प्रशांत बच्छाव, मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख, पद्मजा बडे, नितीन जाधव, सचिन बारी, वरिष्ठ निरीक्षक सुशीला जुमडे, सुरेश आव्हाड, संतोष नरुटे आदी उपस्थित होते. सुरक्षित नाशिक मोहिमेचा भाग म्हणून शहरातील नागरिकांना नाशिक शहरात सेवा देत असलेल्या सीसीटीव्ही कंपनीची माहिती व्हावी या उद्देशानं पोलीस आयुक्तालयातर्फे सिटी सेंटर मॉल येथे 24 ते 26 जानेवारी या कालावधीत सीसीटीव्ही एक्स्पोचं आयोजन करण्यात आलं आहे.
आज या एक्स्पोचं उद्घाटन झालंय, काय सांगाल?
सुरक्षित नाशिकसाठी आणि नाशिकमधला क्राईम हा कंट्रोल करण्यासाठी किंवा आपल्याला झिरो टॉलरन्स टू क्राईम करण्यासाठी आपल्याला शहरामध्ये सीसीटीव्हीचं जाळं असणं खूप गरजेचं आहे. स्मार्ट सिटी यांनी 1000 सीसीटीव्हीज पूर्ण नाशिक शहरात लावलेले आहेत. महत्त्वाच्या लोकेशन्सवर त्यांचे सीसीटीव्हीज आहेत. पण प्रत्येक आस्थापना, मग ती कमर्शियल इस्टॅब्लिशमेंट असतील, जे काही बिझनेसेस असतील, कॉर्पोरेट्स असतील, त्याचबरोबर जे सर्व नागरिक आपापल्या सोसायटीजमध्ये राहतात किंवा आपापल्या परिसरात राहतात, यांनी एकत्र येऊन सीसीटीव्हीचं एक प्रायव्हेट जाळं करणं गरजेचं आहे की जेणेकरून कुठेही क्राईम झाला तर तो लगेच डिटेक्ट होऊ शकेल आणि क्रिमिनल्सला आपण सीसीटीव्हीच्या निगराणीमध्ये आहे हे समजल्यावर नाशिकमध्ये कुठेही क्राईम करण्याची हिंमत होणार नाही. तरी माझे या सर्व नागरिकांना, सर्व दुकानदारांना, सर्व आस्थापनांना, सर्व कॉर्पोरेट्सना, सर्व बिझनेसमॅनना विनंती आहे की आपापला परिसर, आणि फक्त आपला परिसर म्हणजे आपला लिमिटेड परिसर नाही, आपलं दुकान नाही, तर आपला सीसीटीव्ही जो आहे हा रस्त्याला फेसिंग पाहिजे. तर रस्त्यावर फेसिंग आपण ज्या वेळेला सीसीटीव्ही कराल त्यावेळेला कोण आलं, कोण गेलं किंवा काय चालू आहे रस्त्यावर, कारण आपल्याकडे जे येणारी लोकं आहेत, एखादा चोर आला किंवा एखादा हुल्लडबाज आला, एखादा टवाळखोर असेल, तर हे सर्व जे रस्ते येणारे जाणारे आहेत ते आपल्याला कव्हर करायचे आहेत. नाशिक पोलिसनी ही मोहीम हातात घेतलेली आहे. त्याच्यामध्ये ऑलरेडी आम्हाला CSR, corporate social रिस्पॉन्सिबिलिटीनी 500 कॅमेरेजचं फंडिंग मिळालेलं आहे. तरी सर्व नागरिकांना नाशिक पोलीस आणि पोलीस आयुक्तांचं आव्हान आहे की आपापल्या लेवलला आपण सीसीटीव्हीज इन्स्टॉल करा आणि हे जे काही एक्स्पो सिटी सेंटर मॉलला आम्ही लावलेलं आहे त्याला आपण व्हिजिट करा आणि या एक्स्पोमध्ये आपल्याला कुठले कॅमेरे अतिशय स्वस्त आणि अतिशय चांगले, टिकाऊ आणि चांगल्या क्वालिटीचे कॅमेरे या ठिकाणी उपलब्ध आहेत.
ओके.
तंत्रज्ञानाच्या युगात पोलीस दलासही नवीन तंत्रज्ञानाची मदत होत आहे. मागील काही वर्षाच्या कालावधीत वाढलेल्या सीसीटीव्हीच्या जाळ्यामुळे गुन्हे प्रतिबंध होत असून गुन्हे उघडकीस येण्यासाठी मदत होत आहे. गुड्डू शेख, Disha News, Nashik.